सकाळी साधारण दहाची वेळ. सोलापूर जिल्ह्यातील सोडबावी पोलीस ठाण्यात नेहमीप्रमाणे शांत वातावरण. ठाणे अंमलदार स्टेशन डायरी चेक करत बसलेले असताना अचानक एक इसम आत दाखल झाला. कपड्यांवर आणि हातावर रक्त. मध्येच डोळ्यात भीती आणि पश्चाताप दोन्ही. अधिकाऱ्यांनी विचारलं, काय प्रकरण आहे? तो सरळ म्हणाला, मी माझ्या पत्नीला मारलं आहे. त्याच्याकडून चाकू काढून घेण्यात आला आणि लगेच त्याला ताब्यात घेण्यात आलं. पोलीस निरीक्षक सूरज मुलानी यांना तातडीने कॉल गेला. तेही ठाण्यात आले आणि त्या व्यक्तीची माहिती घेतली. तो इसम म्हणाला, सुहास तुकाराम सिद्धगणेश, वय पन्नास, हिपरगा, सोलापूर. परिसरातील नातेवाईकांनी जखमी महिलेला रुग्णालयात नेलं. तोवर पोलीस पंचनामा, तपास सर्व सुरू झाला. रुग्णालयात मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. यशोदाच्या बहिणीने औपचारिकरित्या फिर्याद दिली. पुढचा तपासात काय समोर आलं? सुहास रिक्षा चालवणारा, यशोदा पंचेचाळीस वर्षांची. त्यांचं प्रेम विवाहाला तेवीस वर्ष पूर्ण. सुरुवातीला दोघांचा संसार स्थिर होता. काळानुसार मुलं मोठी झाली, आर्थिक स्थिती सुद्धा बरी. पण मागच्या काही वर्षात दोघात सतत तणाव वाढू लागला. मोबाईल, चॅटिंग, नवीन सवंगडी या सगळ्यातून यशोदाचं वर्तन बदलल्याचं सुहासला जाणवू लागलं. त्याला संशय वाटू लागला आणि त्या संशयामुळे घरात भांडणं. एकदा तर थेट पोलीस ठाण्यात तक्रारही झाली. दोघांना समज देण्यात आली, पण परिस्थिती सुधारली नाही. शेवटी नवऱ्यापासून दूर राहण्याचा निर्णय यशोदाने घेतला आणि ती दुसरीकडे मुलींना घेऊन राहू लागली. घटना कशी घडली? त्या दिवशी दिवाळी जवळ येत होती. सुहास यशोदाशी बोलण्यासाठी तिच्या घरी गेला. सुरुवात गप्पांनी झाली, पण पुन्हा भांडण उफाळलं. रागाच्या भरात विषय हाताबाहेर गेला आणि अत्यंत गंभीर प्रकार घडला. घटना झाल्यावर सुहास काही काळ निवांत बसला आणि शेवटी स्वतःच थेट ठाण्यात हजर झाला. कोर्टात हजर करताच त्याला पोलीस कोठडी देण्यात आली. कोठडीत त्याने कबुली जबाब दिला.